Ajit Pawar म्हणतात तुम्हाला सगळंच कसं फुकट द्यायचं. म्हणजे हेही बोलायला कमी नाही करणार की उद्धव ठाकरेंनी मुंबईतनं माणसं आणली आणि त्यांना धोतर टोपी घालून बसवलं. काही त्या पॅकेजला सुद्धा खेकड्यांनी भोकं पाडली की काय? जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत सरकारला मत नाही. बसा बसा अनिलजी बसा. माझ्या शेतकरी बांधवांनो आणि भगिनीनो, जय महाराष्ट्र. सगळे शेतकरी आहेत ना रे? नाही, कारण आता काय झालेलं आहे, चोर तो चोर म्हणजे चोराच्या उलटा बोंबा, असं सरकारचं काम आहे. म्हणजे हेही बोलायला कमी नाही करणार की उद्धव ठाकरेंनी मुंबईतनं माणसं आणली आणि त्यांना धोतर टोपी घालून बसवलं. हे चोर आहे सरकार. आणि मुद्दामून मी Marathwada त फिरतोय, तुमच्या लक्षात आलं असेल, कुठेही मोठी जाहीर सभा घेत नाहीये, मी थेट तुमच्यामध्ये येऊन बोलतोय. कारण मी राजकारण करायला आलेलो नाहीये, मी तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आलेलो आहे. आता अनिल दादा बोलत होता त्याच्या म्हणजे काय बोलायचं, हा हंबरडा नाही फोडून चालायचा. आता यांच्या विरुद्ध हर हर महादेव म्हणून मोठी आरोळी ठोकली पाहिजे. हर हर महादेव या मैदानामध्ये किती फसवणूक करायची. म्हणजे मधल्या काळामध्ये आपत्तीनंतर मी जेव्हा आलो होतो, नंतर आपण एक मोर्चाही काढला. आपले मुख्यमंत्री काय म्हणाले, इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज. आणि तेव्हाच मी बोललो होतो की इतिहासातली सगळ्यात मोठी थाप आहे ही. आता ती विचारायला आलो तुम्हाला, तुमच्या पदरात नेमकं काय काय पडलेलं आहे. आता इकडे जिरायती जमीन कोणाची आहे, बागायती कोणाची आहे, त्याच्याप्रमाणे जे काय पॅकेज जाहीर झालंय, जमीन खरडून किती किती लोकांची गेले, त्यांना किती मिळालेले आहेत. बरं, एवढं बेमालूमपणाने सगळं बोलायचं. पॅकेज मोठं जाहीर केलं, पण ते जाहीर केलेलं पॅकेज आतापर्यंत माझ्या शेतकऱ्याच्या हातात ते तुटपुंज तर तुटपुंज आलं का नाही? काही त्या पॅकेजला सुद्धा खेकड्यांनी भोकं पाडली की काय? खेकड्यांनी भोकं पाडली, जसं मागे त्या धरणाला पाडली होती तशी पॅकेजला तुमच्या भोकं पाडली की गेले मधले पैसे. आज आम्हाला उत्तर पाहिजे. हे जे धान्य आहे, म्हणजे अन्नदात्याला तुम्ही सडलेलं किडलेलं धान्य देताय, लाज नाही वाटत या सरकारला, लाज नाही वाटत या बेशरम राज्यकर्त्यांना? सगळे तांदूळ बघितले आणि आपल्या अंगणवाडीत किंवा मुलाबाळांना हे खायला देणार. हा, म्हणजे तुम्ही सोनं पिकवायचं आणि तुम्हाला खायला काय द्यायचं, माती का? कुठला न्याय आहे? आणि सरकार दगाबाज सरकार आहे आणि दगाबाजाशी दगाबाजीच केली पाहिजे, दगाबाजाशी सरळ वागून चालणार नाही.
आज मी बोलायला आलेलो नाहीये, मी तुम्हाला हेच सांगतोय. आता तुम्ही जे बोललात ना, तुम्हाला मी बोलतं करायला आलेलो आहे. ज्या वेळेला हे सगळे सरकारची लोक येतील, मी म्हणे काय निवडणुका म्हणून आल्यात, असतील निवडणुका, पण निवडणुका आल्या म्हणून तुम्ही आपत्ती काय स्थगित करताय काय? आपत्तीला आम्ही स्थगिती दिली, आता सुद्धा ढग आहेत, मग पावसाला स्थगिती देताय? निवडणुका आहे, आचारसंहिता लागले, ए पावसा पडू नको, तुला स्टॉप वर्क नाही ना. मग माझे शेतकरी जो रडतोय, आता येताना सुद्धा मी बघितलं, शेतात उतरलं होतं, ओमदादा होता, कैलासदादा होता, शेतकऱ्याचं सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळालेत? नाही. अरे तुम्ही खोटं बोलताय. नाही थांबा ना, तुम्ही खोटं बोलताय. तुम्ही म्हणाला असं कसं, काही लोकांना मिळालेत. किती मिळालेत? 2 रुपये, 3 रुपये. आता अंबादासकडे गाडीमध्ये असणार एखादीला 6 रुपये मिळालेत, कोणाला 21 रुपये मिळालेत. मग पीक विमा उतरवताना तुम्हाला किती पैसे भरावे लागतात? अर्जाला किती भरावे लागतात? 100च्या वरती किमान, हेक्टरी 1200 रुपये, एकरी 1200 रुपये, बरोबर. मग ते पिकाप्रमाणे असणार. परत सोयाबीन असेल तर अमुक, आणखीन काय मका असेल तर ज्वारी असेल तर काय असेल ते असेल. आणि नुकसान पूर्ण, आता ह्याच्या पलीकडे नुकसान आणखीन काय होणार? नुकसान झाल्यानंतर तुम्हाला 3 रुपये मिळतात, 6 रुपये मिळतात. मागे एकदा काही वर्षांपूर्वी आपण विमा कंपन्यांच्या वरती मोर्चा काढला होता. आता मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतोय की ज्यांना ज्यांना असे तुटपुंजे किंवा ही थट्टा आहे, कोणाला 3 रुपये 6 रुपये, ओमदादा कैलास तुम्ही सगळे, प्रवीण दादा तुम्ही सगळ्यांनी, सांबादादा सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांची फसवणूक होईल त्यांच्याकडनं या सगळ्या रिसीट, त्यांच्याकडनं या पावत्या घ्या. 6 रुपये मिळाले, 5 रुपये मिळाले, किती मिळायला पाहिजे होते, नुकसान भरपाईच्या पायी किती मिळायला पाहिजे होते. त्याच्यानंतर तुम्ही विमा कोणत्या कंपनीचा घेतला, कोणत्या योजनेची तुम्ही नोंदणी केली त्याची घ्या. आणि विमा कंपन्यांना आज सांगतोय की येत्या महिना 15 दिवसात त्यांची पूर्ण नुकसान भरपाई द्या, नाहीतर सगळे शेतकरी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन धडकल्याशिवाय राहणार नाही. असू दे, शहरात असेल तर आम्ही येऊ, शेतकऱ्यांना घेऊन येऊ. ही म्हणजे आणि नाव काय द्यायचं, प्रधानमंत्री फसल म्हणजे फसलात तुम्ही, फसल विमा म्हणजे फसवले गेलेत तुम्ही, फसल विमा फसलात ना, नावाप्रमाणे आहे, फसल नावातच फसल आहे. आनंदाचा शिरा बंद, शिवभोजन चालू आहे का? शिवभोजनचे सुद्धा पैसे थकलेत. त्याच्यानंतर आनंदाचा शिधा बंद, सगळ्या दिवाळीमध्ये तर दिवाळी कशी गेली तुमची विचारूच नाही मी, कारण मुख्यमंत्री बोलले होते की दिवाळीच्या आत तुम्हाला पैसे देणार. आता मुख्यमंत्री कुठे आहेत?
बिहार. मग शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला. कैसन बा? हा ठीक आहे ना बा, अरे तुझा बा बसलाय ना इकडे, हा इकडे शेतकरी बसलाय ना. आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्री, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, तुमच्याकडे पण असेल, तिथल्या जाहीर सभेत सांगतायत की एक मैं बात आपको बताता हूं, असं मुख्यमंत्री बोलतायत की पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, लेकिन अंदर की बात, आता यांना अंदर की बात बऱ्याच माहिती आहेत, अंदर की बात ये है की बिहारवरती पंतप्रधानांचं सगळ्यात जास्त प्रेम आहे. मग असे राज्यकर्ते तुम्हाला आम्हाला न्याय देतील? तुमचं नुकसान जे काय झालेलं आहे त्याच्यामध्ये वेळेवरती धावून येतील? लाडक्या बहिणींना सुद्धा मी विचारतो, तुम्हाला मिळत असतील पैसे, मी नाही म्हणत नाही, मिळतात की नाही मिळत? मिळतात ना. पहिल्यांदा किती मिळाले घरामध्ये, किती किती जणींना मिळाले? नाही, पहिल्यांदा सगळ्या जणींना देत होते, आता त्यांनी काय केलं, घरातील दोघी जणींना. म्हणजे बरं असं आहे, सरसंघचालक सांगतायत, जरा एक एक मिनिट माझं बोलून होऊ दे. सरसंघचालक सांगतायत की जास्तीत जास्त अपत्य जन्माला घाला. मग एका घरामध्ये सासू आणि दोन सुना असतील, आई आणि चार मुली असतील, हा अशा ज्या काही एकत्रित कुटुंब असेल तिकडे तुम्ही दोन जणींना देणार, म्हणजे कुटुंबात भांडणं कोण लावतंय? म्हणजेच काय मी मगाशी म्हटलं की आता आपल्या राज्याला विरोधी पक्ष नेता नाहीये का, तर म्हणे तसं संविधानात अशी तरतूद नाही, अशा अशा गोष्टी कराव्या लागतात. मग संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाहीयेत. म्हणजेच कोण आहे? एक आहे अनर्थ मंत्री, एक नगर भकास मंत्री आणि तिसरे गृहकलह मंत्री, घराघरात भांडणं लावणारे. आपली जी मागणी आहे ती मी सोडणार नाही, फक्त तुम्ही साथ देणार आहात की तेवढं सांगायचं. जी तुमची मागणी आहे, माझी मागणी नाहीये, ही मी शेतकऱ्यासाठी लढतोय. हेक्टरी 50,000 रुपये मिळालेच पाहिजेत, बरोबर? आणि जून मधली कर्जमाफी तुम्हाला मान्य आहे का? अरे आत्ता रोग झाला, आत्ता आजारी आहे माणूस, त्याला आत्ता औषध दे ना, जून मध्ये काय? बरं ठीक आहे, जून मध्ये कर्जमाफी करणार ना, मान्य, पण जून पर्यंतचे हप्ते भरायचे की नाही भरायचे याचं उत्तर आहे. बरं आता खरीपचा झाला, रब्बीचा हंगाम येणार, कर्ज लागणार की नाही लागणार? आधी डोक्यावरचं कर्ज फेडलं सगळ्यांनी. Ajit Pawar म्हणतात तुम्हाला सगळंच कसं फुकट द्यायचं, हातपाय हलवा जरा. मी मगाशी म्हटलं शेतकरी हातपाय हलवतात, तुम्ही काय हलवायचं ते ठरवा आधी. नाही म्हणजे तुम्ही सुद्धा हात हलवा आणि सही करा ना कर्जमाफीवरती, असं माझं म्हणणं आहे, असं माझं म्हणणं आहे. माझा शेतकरी हातपाय हलवतोय आणि आता अनिल दादा, तुम्ही जे सांगितलं आम्हाला कर्जमाफी नको का, आम्हाला हमी भाव द्या, आम्हाला तुमच्या उपकाराची गरजच नाही. जे शेतकरी कष्ट करतो त्या कष्टाचे मोल द्या. गेल्या विधानसभेत जेव्हा आम्ही फिरत होतो त्याही वेळेला तेव्हा सोयाबीन हातात होतं, कापूस हातात होता, सगळं पीक हातात होतं, पण हमी भाव नव्हता. आता हातातलं सगळंच गेलं. म्हणजे गेल्या वेळेला शेतकऱ्यांनी जी मदत केली, जी मेहनत केली, त्या मेहनतीचं सुद्धा तुम्ही दाम देऊ शकले नाही हे सरकार. ना कापसाला हमी भाव देऊ शकले, ना सोयाबीनला देऊ शकले त्यावेळेला जो पाहिजे होता तो. आणि आता तर सगळंच गेले. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकरी काय भिकारी नाहीये. शेतकरी काय भीक मागायला या Ajit Pawar आणि या सरकारच्या दारी नाही आलेला. शेतकरी आपल्या हक्काचा दाम मागतोय. तो जर का त्याला मिळवून दिला तर शेतकरी तुमच्याकडे सारखा का फुकट घेणारा तो काय भाजपचा सभासद नाहीये की आम्हाला द्या म्हणजे 50 खोके घेतो आणि भाजपा देतो. नकोय आम्हाला तुमचे खोके नकोय, आम्हाला आमच्या घामाचा पैसा पाहिजे. हा माझा कष्टकरी शेतकरी आहे, जगाचा पोशिंदा आहे आणि त्या शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी मिळालेच पाहिजेत आणि कर्जमुक्ती ती सुद्धा लवकरात लवकर आणि विम्याचे सुद्धा पैसे मिळालेच पाहिजेत. म्हणून मी आता रस्त्यावरती उतरलेलो आहे. मध्ये आपण एक संभाजीनगरला मोर्चा काढला, पण आता जेव्हा मी तुम्हाला हात देईन तेव्हा तुम्ही सगळे शेतकरी म्हणून एकवटले पाहिजेत. आहे तयारी? कारण आता हे सरकार जशा निवडणुका येतील तसं हिंदू मुस्लिम करायला लागले, मग हिंदू मुस्लिम केल्यानंतर मराठी अमराठी करायला लागले, मग मराठीमध्ये सुद्धा मराठा मराठे तर करायला लागले. म्हणजे तुम्ही आम्ही एकमेकाची टाळकी फोडायची आणि मस्त तेल मालिश करून झोपा काढायच्या. तुम्हाला आता शेतकऱ्याची ताकद दाखवायला पाहिजे. जर तुम्ही आता परत फसणार असाल तर मग तुम्हाला कोणी वाली राहणार नाहीये. निवडणुका येतील, निवडणुका जातील, सरकार येईल, सरकार जाईल, पण सरकार असं पाहिजे की माझ्या शेतकऱ्याचं ते पालक म्हणून तिकडे वावरलं पाहिजे, शेतकऱ्याचा पालक राहायला पाहिजे. आणि जो नांगर तुम्ही जमिनीवर फिरून नांगरता ना, तेवढी धमक तुमची पाहिजे. या सरकारची सुद्धा ही नासलेली कुजलेली वृत्ती आहे ती सुद्धा तुमच्या एकजुटीच्या नांगराने जोपर्यंत तुम्ही नांगरून टाकत नाही तोपर्यंत सरकार तुम्हाला दाद देणार नाही. आम्ही तुमच्या सोबत आहोतच. पूर आला तेव्हा हे सगळे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुमच्या सोबत उतरले होते. आले होतं कोण सरकार दरबारी जे काय आहेत त्यातलं एक तरी कोण आला होता? बरं, केंद्राचं पथक आता आले असं म्हणतात, पाहिलंय?
आज आले 2 महिने.
ओम दादा आला होता म्हणूनच विचारलं, पण केंद्राचं पथक आलंय? आता मी फोटो बघितले, रात्रीचे फिरतात टॉर्च घेऊन केंद्राचं पथक, नुकसान कुठे झालं, नुकसान कुठे झालं. आणि 2 का 3 दिवसाचा केंद्रीय पथकाचा दौरा आहे. 2-3 दिवसात काय कळणार आणि इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावोगावी बोर्ड लावा, जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि 100 रुपये मिळवा.
ही कोणती पद्धत आहे? ही कोणतं सरकार आहे? आणि म्हणून मी परत तुमच्यासाठी आलेलो आहे की जी इतिहासातली सगळ्यात मोठी पॅकेजची घोषणा आपल्या मुख्यमंत्र्यांनी केली, त्या मुख्यमंत्र्यांना सांगायला आलेले की हे तुमचे सगळं थोतांडे ते बंद करा. शेतकरी आज बोलत नाहीये कारण त्याला तुमच्याबद्दल एक आपुलकी वाटते, आपलं सरकार आहे, आपला महाराष्ट्र आहे. पण याचा अर्थ असा नाहीये की माझा शेतकरी हा नामर्द आहे. त्याला उठवू नका, त्याला पेटवू नका, त्याला चेतवू नका, कारण तो जर का एकदा उसळला तर मग मात्र तुमचं सिंहासन जाळून खाक केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त धीर सोडू नका. हे सगळे जे काय आहेत ना, अनिल दादा तुम्हाला आता जबाबदारी देतो, तुम्ही सगळ्यांच्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मगाशी त्या ताई कुठे असतील आपल्यासोबत, त्यांनी जाहीर केलेली, हा या ताईने मगाशी यादीच दिली की मदत जाहीर किती झाले आणि हे दर एकरी आणि हेक्टरी प्रत्यक्षात किती पैसे मिळाले, तसंच पीक विम्याचे पैसे किती भरले, अपेक्षित नुकसान भरपाई किती होती, मिळालेत की नाही, मिळाले तर किती मिळाले, ज्यांची जनावरं वाहून गेलेत त्यांना जनावरं परत मिळालेत का, कोंबड्या गेल्यात कोंबड्या मिळाले का, जमीन खरडून गेले माती मिळाली का, विम्याचे पैसे मिळाले का, नाही. मग सगळंच नाही म्हणणार असाल तर मग या दगाबाज सरकारशी तुम्हाला दगाबाजी करावीच लागेल. आता निवडणुका आल्यानंतर म्हणजे त्यांनी काय केलंय, आम्ही कर्जमाफी करणार आहोत पण कधी जूनमध्ये, तोपर्यंत तुमची मतं आम्हाला पाहिजेत. आणि Ajit Pawar काय म्हणाले, आम्हाला जिंकायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफी करू असं बोलले, बरोबर ना? मग आता तुम्ही सांगायचं आधी कर्जमाफी करा मग आम्ही तुम्हाला मत देऊ, कर्जमाफी नाही तर मत नाही. हे गावागावात बोर्ड लावा, लावा बोर्ड गावामध्ये, असू दे नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, कोणती निवडणूक लागू द्या, गावात बोर्ड लागले पाहिजेत, मत कर्जमुक्ती नाही, मत नाही सरकारला. हे सगळे त्यांचे जे काय महाबिघाडी करून ठेवलेल्या कारभाराची, त्याच्या विरुद्ध आपली Maha Vikas Aghadi उभी राहिलेली आहे. आणि हे जोपर्यंत तुम्ही ठणकावून सरकारला सांगत नाही तोपर्यंत सरकार तुमच्यासमोर गुडघ्यावरती येणार नाही. आहे हिंमत? गावागावात लागणार बोर्ड. जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत सरकारला मत नाही, जोपर्यंत पीक विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत सरकारला मत नाही, हेक्टरी 50,000 रुपये नाही तोपर्यंत सरकारला. ठरला निश्चय. Shiv Sena तुमच्या सोबत आहे, काही काळजी करायचं कारण नाही. सगळ्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.